रायगडी मंदिरी बसे माझा राया, चरणासी अर्पित अजन्म ही काया, रायरेश्वरासी जोडली ज्याची ख्याती, अशा वंदितो तुम्हा शिवछत्रपती. जेने धर्म जितविलाची बळी, तो संभाजी जाण न्याळी, कावतरला जयाची कुळी, तया छत्रपतीची नमन दंडवत. कलयुगा माझी अवतार धरियला, पवित्र माच्या पोटी जन्मासी आला, जड जीवाचा उद्धार केला. अशा वंदितो सद्गुरु संत शिरोमणी सावता महाराजाला जोडून या कर चरणी ठेवी तो माता, ठेवी तो माता.
परसावी विनंती माझी पंढरीनाथा, हरी परसावी विनंती माझी पंढरीनाथा, जोडून या चरणी ठेवी माता, ठेवी माता, परसावी विनंती माझ्या पंढरीनाथा, परसावी विनंती माझ्या
चरणी ठेवी तो माता, परसावी विनंती माझी पंढरीनाथा, परसावी विनंती माझी पंढरीनाथा. वा वा. असो नसो भाव आलो तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. नामाची बळे नामाची बळे न भिऊ सर्वता, कळी काळाच्या माता सोटे मारू. वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, विठ्ठल गाऊ नाचुरंगी. मुक्त कैवल्य तेजोनिधी अकारण करुणावरुणालय भक्तवांसाल कल्पतरू रुक्मिणी प्राण संजीवन जगदधार जगद नियंता किलकोट भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेनं दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये, थाटामाटामध्ये सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व सज्जन श्रोते, मायबाप, माता भगिनी, पुरुष वर्ग, लहान वृद्ध, आबाल वृद्ध सगळेच या ठिकाणी या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. कार्यक्रमाचं सौंदर्य हे कीर्तनकारावरती नसतं, कार्यक्रमाचं सौंदर्य हे श्रोत्यांवरती असतं. विठाला विठाला. म्हणून सुंदर अशा प्रकारचा हा देखणा संत शिरोमणी संत श्रेष्ठ सावता महाराजांच्या पुण्यस्मरणात पुण्यतिथीच्या निमित्तानं मला वाटतं गेल्या वर्षीही मी या ठिकाणी सेवा केली, एकादशीच्या निमित्तानं सेवा होती आणि संत सावता महाराजांच्याच कृपा आशीर्वादानं याही वर्षी तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग मला प्राप्त झालेला आहे. आमचे परमार्थप्रेमी परममित्र परमादरणीय ज्यांचं पखवाजाच्या बाबतीमध्ये उभ्या महाराष्ट्रामध्ये नाव आहे आणि दुसरा उद्योग त्यांनी आता नव्याने सुरुवात केलेली आहे. अतिशय माणसाकडं कौशल्य कोणतंही असावं आणि त्यांच्याकडं ते कौशल्य आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातनं, आपुलकी कीर्तनाची या चॅनलच्या माध्यमातनं उभ्या महाराष्ट्रामध्ये संप्रदायाचं काम ते या ठिकाणी करतायत. असे असणारे आमचे यशवंत महाराज धोत्रे आपल्याच गावातील आहेत आणि चांगलं काम या ठिकाणी ते धर्मप्रचाराचं काम करतायत. या ठिकाणी ही जमलेली सगळी महाराज मंडळी प्रामुख्याने माझ्यावरती सगळी प्रेम करणारी आणि सगळी परिचयाची आहेत. आज ज्यांनी गोड अशी पंचपदी गायली, सुंदर चाल गायली, आमचे रमनाथ महाराज फुलजळके आज ते उपस्थित आहेत. त्यांना गोड अशी त्यांनी ज्यांनी साथ केली असे असणारे आमचे परममित्र परमार्थप्रेमी माऊली महाराज पांगरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे रामानुचार्य आवटे महाराज आहेत, भगीरथ महाराज, गावातील सगळी भजनी मंडळी. बाबांचं काय नाव? दोघांचं नाव सांगा मला.
कालिदास आवटे.
आवटे, मग कालिदास महाराज आवटे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरीची जी सेवा करतात आमचे परमार्थप्रेमी युवा कीर्तनकार आवटे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत.
एकनाथ.
एकनाथ महाराज, आता त्यांचा माझा परिचय खूप दिवसाचा आहे. आणि जे आज या ठिकाणी मृदंगासाठी उपस्थित आहेत असे महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य श्री पंडित केशव जगदाळे गुरुजी यांचे पटशिष्य आमचे मादळमोहीचे धुरंधरे महाराज गोड अशी मृदंगाची साथ ते या ठिकाणी मला करणार आहेत. गोड त्यांचाही सुंदर एक व्यवसाय आहे, पकवाज आणि हार्मोनियम दुरुस्तीचा, तेही वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित आहेत. गोड अशी sound service, Mane sound service Bengali Vipla अतिशय जे लागतंय ते या ठिकाणी मला देण्याचं काम करतायत. त्यांच्यासाठी एकदा सगळेजण टाळ्या वाजवा. एवढ्या टाळ्या वाजल्या साऊंड जरी उडाला तर तुम्हाला भरून द्यायची गरज नाही. टाळ्या वाजवायचा गोड अशी उडणार नाही. आता कीर्तन माझं म्हणलं कसं उडन. विठाला विठाला. अनेक अनेक साधू संतांचे या कार्यक्रमाला आशीर्वाद आहेत. या परिसरामध्ये परिसराचं भूषण महात्मा कुलभूषण नगद नारायण महाराज आणि या नारायणगडच्या परिसरामध्ये कुशीमध्ये आपण सर्वजण अध्यात्मक या ठिकाणी भगवंत भक्तीचं कार्य करत आहोत. अनेक संत भीमसिंह महाराज असतील, संत भगवान बाबा असतील, जी संत मांदियाळी या महाराष्ट्राच्या भूमीला लाभलेली आहे, अशा संत मांदियाळाचा आदर्श आणि उपदेश घेऊन आपल्या परमार्थाची वाटचाल तुम्ही आम्ही करत आहोत. या महान परंपरेमध्ये पहा, पुण्यतिथी ही कोणाची होत नाही. आपल्या घरी आपल्या घराचा जर कुटुंबाचा जर विचार केला तर कुटुंबाचा विचार करत असताना आपल्या घरामध्ये पोर आहेत का इथं पोर नाहीत बघा. आपल्या वडिलांचा फोटो असेल, आपल्या आज्याचा फोटो असेल, आपल्या पंजोबाचा फोटो असेल, पण पंजोबाच्या नंतर खापर पंजोबा नाही, निपार नाही, ढोपार नाही, चिपार बी नाही, नाव सुद्धा माहीत नाही फोटो असण्याचं काय कारण. परंतु या संत मांदियाळेला 700 वर्षे होत आहे, कोणाला 400 वर्षे होत आहेत, कोणाला 500 वर्षे होत आहेत, कुणी 300 वर्षे होत आहेत, तरीही अखंड आणि अविरतपणे सगळेजण उत्साहामध्ये आणि एकत्रित येऊन या संत मांदियाळीचा हा नाम उत्सव साजरा करतात. याचं हे एकमेव कारण आहे. काय कारण आहे? हा, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीव, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठे. आपल्या कुटुंबाचा विचार केला, आपल्या गावाचा विचार केला तर प्रत्येकाने आपलं हित साधण्यासाठी प्रयत्न केला, आपला संसार पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला. पण ज्या ज्या संत मांदियाळीचे हे उत्सव होतात, जयंती उत्सव असेल, पुण्यतिथी उत्सव असेल, या साधू संतांनी आपल्या जीवनामध्ये फक्त धर्माचं कार्य आणि लोकहिताचंच कार्य केलं. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
अखंड महाराष्ट्रामध्ये हा उत्सव अनेक वर्षापासून, मी पत्रिकेवर 2 वेळा सप्ताहाचं वर्ष पाहिलं, पण मला कुठंच घावलं नाही, सापडलं नाही. कारण याचं कारण मला असं वाटतं, या सप्ताह कधीपासून सुरू झाला यांनाच माहीत नसावा, म्हणून त्या ठिकाणी आता नवीन सप्ते जे आहे 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, पण ही खूप जुनी परंपरा आहे आणि या जुन्या परंपरेचे पाईक तुम्ही सर्वजण आहात. फक्त ही परंपरा निष्ठेने कशी ठेवता येईल, आणि ही जर संतांची परंपरा निष्ठेने माणसाने पार केली तर मला असं वाटत नाही त्याची जीवन मरणाची नौका देव पार करणार नाही. विठाल विठाल.
विठाला विठाला
आणि अशा या संत श्रेष्ठ सावता महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी मला हे कितवा दिवस आहे आज? 5वा दिवस. 5व्या दिवसाचं कीर्तन पुष्प माझ्याकडे आलेले आहे. सगळे माता भगिनी पुरुष वर्ग आज ज्यांची पंगतच होती का, काय नाव आहे त्यांचं? धोत्रे. धोत्रेच ना? धोत्रे यांची पंगत होती. गोड असं अन्नदान त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे, त्यांनाही धन्यवाद. ज्यांची ज्यांची या ठिकाणी सेवा घडली असेल, देणगीच्या माध्यमातनं, पंक्तीच्या माध्यमातनं, ज्ञानदानाच्या माध्यमातनं जी जी काही सेवा या गावकरी मंडळीने केली असेल, सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद. विठाला विठाला. आज संत श्रेष्ठ सावता महाराजांचा हा चार चरणाचा अभंग आहे. नामाची या बळे न भिऊ सर्वथा, कळी काळाच्या माता सोटे मारू. संत श्रेष्ठ सावता महाराजांनी आजच्या अभंगातून एक प्रतिज्ञा केली. पहा काय प्रतिज्ञा केली संत श्रेष्ठ सावता महाराजांनी. जी प्रतिज्ञा केली, करू म्हणतायत, धरू म्हणतायत, घेऊ म्हणतायत, ज्या अर्थी शब्द आलेले आहेत त्या अर्थी ही प्रतिज्ञाच आहे. विठाला विठाला. हो, एखादी प्रतिज्ञा करणं आणि ती पूर्णपणाला लावणं एवढी सोपी गोष्ट नाही महाराज. या ठिकाणी इथं बसलेल्या अनेक जणांपैकी प्रत्येकाने प्रतिज्ञा केली असेल, आता तंबाखूला चुना लावायचा, माणसाला लागला तर ठीक आहे, पण तंबाखूला लावायचा. त्यांची प्रतिज्ञा खूप झालं तर 8 दिवस आणि लई झालं तर डोक्यावरून पाणी गेलं 1 महिना. पण ज्याने एखाद्याने समोर जसं तंबाखू पाहिली आणि चुना चोळताना पाहिला, तो म्हणतो दे रे मला अर्धी. ही प्रतिज्ञा सर्वसामान्य माणसाची आहे. सामान्य माणसाचा विषय सोडून द्या, देवाने प्रतिज्ञा केली होती देवाने, पण देवाची सुद्धा प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही. भगवान श्री प्रभू रामचंद्राने प्रतिज्ञा केली होती की मी लंकेला आयुष्यात कधीच जाणार नाही. का जाणार नाही? तर तिथे माझे भक्त नाहीत, तिथं माझ्यावरती प्रेम करणारा नाही, म्हणून मी त्या कुठं लंकेला कधी जाणार नाही. पण ती देवाची प्रतिज्ञा सुद्धा मोडीत निघाली महाराज. कशी निघाली एकदा भजन करत सांगतो तुम्हाला. विठाला.
विठाला विठाला
भगवान श्री प्रभू रामचंद्राचा विवाह थाटामध्ये संपन्न झाला, पार पडला. आणि विवाह झाल्याच्या नंतर आई साहेबांचं स्वागत केलं. एक दिवस गेले, दोन दिवस गेले, तब्बल 4 दिवस गेले, पण जी नवीन नवरी होती ती नवीन नवरी काय जेवायला तयार होईना. सगळेजण काळजीत पडले, काय झालं असेल, ही मुलगी नवीन आले, का जेवत नसेल. राजे दशरथ समोर आले आणि दशरथ राजाने तिला प्रश्न केला, बाई का जेवत नाहीस तू? तेवढ्यात आई साहेबांनी दशरथ राजाला उत्तर दिलं, मी तुमच्या घरी का जेवत नाही? आता हे माझंच घर आहे, या घरी का जेवत नाही याचं एक कारण आहे. काय कारण आहे? तुमच्याकडून ब्रह्महत्येचं पातक घडलंय आणि हे ब्रह्महत्येचं पातक जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत ही सीता जेवणार नाही, अन्नाचा कण सुद्धा खाणार नाही. दशरथ राजे म्हटले, काय झालंय? एका ब्राह्मणाच्या मुलाचा वध तुमच्या हातून झालेला आहे, त्याचं नाव श्रावणबाळ. जोपर्यंत याचं प्रायश्चित्त तुमच्या हातातून घडत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी अन्नाचा कण सुद्धा खाणार नाही.